प्रणाम. मतदानाची टक्केवारी घसरते, लोक उत्साह दाखवत नाहीयेत. त्याचं काही जण असं कारण सांगतायत की बघ गरमी इतकी आहे की त्यामुळे लोक जात नाहीत. तर गरमीमध्ये तुमची घरची कामं निघाली तर बरं जाता तुम्ही. हे राष्ट्राचं काम आहे ना. तुम्हाला तुम्हाला नाटक सिनेमा हाऊसफुल आहेत ना, तिथे जायला तुम्हाला दुपारी जमतं, सुट्टी आहे म्हणून पिकनिकला जायला जमतं. तिकडे उन्हामध्ये तुमच्या पिकनिक पार्ट्या चालतात, फार्म हाऊसेस भरलेली आहेत सगळी. हा, आणि मतदानाच्या दिवशी तुम्हाला फक्त मतदान केंद्रावर जायला ऊन लागतं का? माझा याच्यावर विश्वास नाही, माझा याच्यावर विश्वास नाही की उकाडा आहे, फार गरमी आहे म्हणून लोक जात नाही. सकाळी जा ना लवकर. तुला मतदान करायचं आहे ना तर किती वाजता? सात वाजता सुरू होतं ना ते मतदान, सातला सुरू होतं, सात ते पाच किंवा आठ ते सहा असं काही असतं. झालं सकाळी. मूर्ख माणसा, दुपारी ऊन असतं तर ते सकाळी जेव्हा नाही तेव्हा तर का नाही जाऊन करत तू? मतदानाची टक्केवारी कमी होते. पण मी कधी कधी असा विचार करतो की राजकीय पक्ष प्रयत्न करतात. मला आता भारतीय जनता पक्षाच्या ना संदर्भात काही काही कंप्लेंट आहेत माझ्या. म्हणजे मी भारतीय जनता पक्षात खूप मित्र आहेत माझे, सर्वाधिक मित्र हे भारतीय जनता पक्षात आहेत. तर ते सांगतात की आमची बूथ मॅनेजमेंट आहे, म्हणजे नुसतं बूथ नाही, पन्ना मॅनेजमेंट. किती ऐकलं आम्ही काय काय की प्रत्येक पानावर कोण मतदार आहेत त्यांच्या याद्या गेलेल्या आहेत कार्यकर्त्यांकडे, मग त्या पानावरच्या लोकांना ते घेऊन येणार वगैरे वगैरे. तरी मतदान टक्केवारी एवढी कमी. मग हे पन्ना मॅनेजमेंट, <clears throat> booth management गेलंय कुठे भाजपचं? का नाही आणू शकत आहेत ते लोकांना? काय चाललंय काय? इतरांचं समजा अशी बूथ मॅनेजमेंट किंवा पन्ना मॅनेजमेंट वगैरे नाहीये कोणाची, एवढे कार्यकर्ते पण नाही आहेत एवढे भाजपकडे आणि संघाकडे आणि त्यांच्या अनुषंगिक अशा वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांच्याकडे. ते मतदानाचा कमी परिणाम हा मी काही जे म्हणजे आता आपल्या इकडे वीसला आहे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये वगैरे, पण जिथे झालं तिथल्या एक दोन मित्रांना म्हटलं का रे नाही जात आहेत लोक? ते म्हणे आता काय झालं माहितीये की हेही बदनाम तेही बदनाम असं झालेलं आहे. त्याच्यामुळेही काही प्रमाणामध्ये लोकांना असं वाटतं काय गणा गेला आणि गंप्या आला, चोर गेला आणि दरोडेखोर आला, असं झालंय. तर त्यामुळे कशाला काय मतं देऊन आपला काय फरक पडतो असंही काही नाही वाटतं. काही ना असं वाटतं की मोदी तर येणारच आहेत, तर मग आपणच जाऊन मतं दिलं पाहिजे असं काय. आळशी झालेत लोक, आळशी झालेले आहेत, त्यामुळेही जात नाहीत काही. काहींना तेवढा उत्साह वाटत नाही. आणि त्याचबरोबर असं एक काय ना कसं ना राष्ट्रभावना जागृत व्हायला पाहिजे. हा विषय मोदी जो हिंदुत्व विरुद्ध मुसलमान असा हिंदू विरुद्ध मुसलमान असा जो करतायत ना, त्याच्यातून तरी वन्नी तो चेतवावा किंवा केल्याने होत आहे रे त्या प्रकारचं काहीतरी होईल, तो वन्नी चेतेल आणि चला मुसलमानांविरुद्ध तरी मतदान करण्याकरता आपण भारतीय जनता पक्ष आणि एनडीए ला मतदान करायला जाऊ असं लोक मानून जातील.
पण मला वाटतं हिंदू मुसलमान प्रश्न आत्ता दोन फेऱ्या तीन फेऱ्या झाल्यानंतर जरा मोदींनी आग लावायला घेतलेला दिसतोय, आधीपासून नाही. आणि राम जन्मभूमी तिथलं ते मंदिर त्याची लाट येईल वगैरे, तर ती लाट तर कुठे दिसत नाहीये. मोदी लाट आहे पण ती लाट पण अशी सुनामी नाही दिसत आहे. पहिल्यांदा असं वाटलं होतं की मोदी सुनामीमध्ये चारशे पार तर बघता बघता होऊन जातील, पण मतदानच कमी होत आहे, टक्केवाऱ्या कमी होत आहेत. आणि पूर्वी कसं आहे की मुसलमान आणि भारतीय जनता पक्षाचे मतदार हे हिरिरीनी लाईनी लावून सकाळपासून त्यांचं मतदान निश्चित, काय असो वरतून सूर्य काही धरडीकंप झाला तरी जाणार अशा तऱ्हेचं वातावरण होतं. त्यावेळेला मध्यम वर्ग पण जात नाही, हे धोकादायक वाटतंय. ग्रामीण भागात मतदान होत आहे पण शहरी भागात होत नाही. शहरी भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे तोही येत नाही. काय होत आहे असं? काय झालं लोकांना निरुत्साह का वाटतोय? सगळ्यांबद्दल निराशा झाली म्हणून वाटतंय का अति आत्मविश्वास आहे? काल एक मला वाटतं आता अमित शहा बोलले का कोण बोलले, फडणवीस बोलले, मला एक्झॅक्ट आता माझ्याकडे ते कोटेशन नाहीये, पण त्यांनी सांगितलं की गृहीत धरू नका, मी इशारा देतो तुम्हाला की गृहीत धरू नका की आपले मोदींचे चारशे पार आपोआप होतील, शेवटी तुम्ही जाऊन मतदान केलं तरच होतील. What ever it is, आता जे मतदान कमी होत आहे त्याच्यामध्ये मुसलमानांचं प्रचंड होत आहे, जवळजवळ त्यांचं मला वाटतं नव्वद टक्के तर होतच आहे. त्याचा फटका चारशे पारला बसेल ना. मग काही विचार हिंदूंनी म्हणून हिंदू म्हणून करून म्हणून जायला पाहिजे, तशी का प्रेरणा मिळत नाही मला कळत नाही. एकूण चित्र काही बरं नाही. धन्यवाद.
YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.